नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत, जे की महानगरपालिकेच्या सर्व एक्झामला दहा ते पंधरा मार्कांसाठी तुम्हाला विचारलं जात आहे. दहा ते पंधरा क्वेश्चन्स आहेत आणि जवळजवळ वीस ते पंचवीस तीस मार्कासाठी तुम्हाला हा टॉपिक येणार आहे. त्यामुळे हे तुमचे हातचे मार्क आहेत. सोपे सोपे प्रश्न येतात, फक्त तुम्ही जर याचं चांगल्या प्रकारे प्रिपरेशन केलं आणि रिव्हिजन केलं तर तुमचे यामध्ये मार्क जाणार नाही. त्याच अनुषंगाने आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. ही क्वेश्चनची सिरीज असेल, त्यामध्ये सर्वच्या सर्व अधिनियम, महानगरपालिका अधिनियम आपण पाहणार आहोत. आता येणारे जे ठाणे महानगरपालिका आहे, नागपूर महानगरपालिका आहे, या सर्वांसाठी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे किंवा अदर ज्या महानगरपालिकेची एक्झाम अजून येणार आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि टेस्ट सुरू करण्याअगोदर तुम्हाला एक काही गोष्टी सांगतो. त्यामध्ये जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तर माहीत असतील तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे तुमचा सराव होणार आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम हा कोणत्या वर्षी सुरू झाला, लागू झाला? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेचा प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण असतो? महानगरपालिकेचा प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण असतो? उत्तर आहे आयुक्त. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महापौरांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? महापौराचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महानगरपालिका अधिनियम कोणत्या प्रकारचा कायदा आहे? महानगरपालिका अधिनियम हा स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित कायदा आहे. ऑप्शन ए याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, स्थायी समितीतील सदस्यांची निवड कोण करते? स्थायी समितीमधील सदस्यांची निवड कोणामार्फत केली जाते? याचं उत्तर आहे, महापालिकेची जी सामान्य सभा होते त्या सामान्य सभेमध्ये स्थायी समितीमधील सदस्यांची निवडणूक केली जाते. पुढील प्रश्न आहे, महापालिकेचा अर्थसंकल्प कोण मंजूर करते? महापालिकेचा अर्थसंकल्प हा सामान्य सभा या अंतर्गत मंजूर केला जातो. ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, स्थायी समितीचा कार्यकाळ किती असतो? स्थायी समितीचा कार्यकाळ हा एक वर्षाचा असतो. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेचा मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी कोणाला उत्तरदायी असतो? महानगरपालिकेचा मुख्य अधिकारी कोणाला उत्तरदायी असतो? तर माहीत असेल तर कमेंट करायचं आहे मित्रांनो. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करा. लाईक करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी द्यायची नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राज्य सरकार.
पुढील प्रश्न आहे, आयुक्तांची नियुक्ती कोण करते? आयुक्तां आयुक्तांची निवडणूक सॉरी आयुक्तांची निवडणूक नियुक्ती राज्य सरकारमार्फत केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महानगरपालिकेची किमान लोकसंख्या साधारणपणे किती असावी लागते? महानगरपालिका स्थापन करण्यासाठी किमान लोकसंख्या किती असावी लागते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच लाख. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कर महानगरपालिका वसूल करू शकते? खालीलपैकी कोणता कर महानगरपालिका वसूल करू शकते? याचं उत्तर आहे संपत्तीचा कर महानगरपालिकेला वसूल करण्याचा अधिकार आहे. पुढील प्रश्न आहे, विशेष सर्वसाधारण सभेचे आवाहन कोण करू शकतो? विशेष सर्वसाधारण सभेचे आवाहन कोण करू शकतो? उत्तर आहे महापौर. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, महानगरपालिकेचे सदस्यत्व मिळवण्यासाठी उमेदवाराचे वय किमान किती असावे लागते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकवीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सभागृहातील कामकाना कामकाजाची नोंद कोण ठेवतो? याचा उत्तर आहे लेखनिक विभाग. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिकेची सभा किती वेळा बोलवणे आवश्यक आहे? महापालिकेची सभा किती वेळा बोलवणे आवश्यक आहे? उत्तर आहे दरमहा किमान एकदा सभा बोलवणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न आहे, आयुक्तांना त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केल्यास कोण त्यांच्यावर कारवाई करू शकते? आयुक्तांना त्यांच्या अधिकारांचा गैरवापर केल्यास कोण त्यांच्यावर कारवाई करू शकते? याचं उत्तर आहे राज्य सरकार. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, स्थायी समितीचे सदस्य कोण असतात? स्थायी समितीचे सदस्य कोण असतात? उत्तर आहे नगरसेवकांपैकी निवडलेले जे सदस्य आहेत ते स्थायी समितीचे सदस्य असतात. पुढील प्रश्न आहे, महानगरपालिकेत सामान्य सभा म्हणजे काय? महानगरपालिकेमधील सामान्य सभा म्हणजे सर्व नागरिक नगरसेवकांची सभा. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, आयुक्तांना आयुक्तांचा कार्यकाळ साधारण किती वर्षांचा असतो? उत्तर आहे राज्य सरकार ठरवते. आयुक्तांचा कार्यकाळ जो आहे तो ठराविक असा कार्यकाळ नाही आहे. राज्य सरकारमार्फत त्यांची नियुक्ती केली जाते आणि त्यानुसारच त्यांची बढती बदली केली जाते. पुढील प्रश्न आहे, महापालिकेचा सभासदांची अपात्रता कोण ठरवते? महापालिकेच्या सभासदांची अपात्रता कोण ठरवते? याचं उत्तर आहे राज्य सरकार. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पालिकेचा अर्थसंकल्प आयुक्त सादर करतो पण अंतिम मंजुरी कोण देतो? याचं उत्तर आहे सामान्य सभा. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महापालिकेच्या अधिनियमानुसार कोणता विभाग आवश्यक विभाग आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आरोग्य विभाग.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, महापालिकेचा सभेत निर्णय घेण्यासाठी किती सदस्य उपस्थित असणे आवश्यक असते? महापालिकेच्या सभेमध्ये निर्णय घेण्यासाठी किती सदस्य उपस्थित असणे आवश्यक असते? उत्तर माहित असेल तर मित्रांनो कमेंट करत जा आणि व्हिडिओला लाईक करा. याचं उत्तर आहे वन थर्ड सदस्य, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, महापालिकेच्या अधिनियमानुसार निवडणूक हक्क कोणाला असतो? उत्तर आहे अठरा वर्षीवरील सर्व नागरिकांना. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाची अंमलबजावणी कोण पाहते? उत्तर आहे राज्य सरकार, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, आज आपण हे पंचवीस क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. अशाच प्रकारचे क्वेश्चन्स मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या चॅनलच्या होमपेजवर दिलेली आहे.